नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तो आहे MPSC आयोगाचं 1 एप्रिल 2024 रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला विषय आहे लघुलेखन टंकलेखन चाचणी प्रवेश प्रमाणपत्राबाबतचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत दिनांक 14 व 18 एप्रिल 2024 रोजी नियोजित खालील नमूद संवर्गात लघुलेखन टंकलेखन चाचणी प्रवेश दिलेल्या उमेदवारांची प्रवेश प्रमाणपत्रे आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीमध्ये म्हणजे mpsconline.government.in या संकेतस्थळावर त्यांच्या खात्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. जाहिरात क्रमांक 39 2022 लघुलेखन उच्च श्रेणी मराठी गट ब अराजपत्रित पेपर असणार आहे 14 एप्रिल 2024. वेळ असणार आहे सकाळी 8 ते 8:30 ते 10:30. 41 नंबरची जाहिरात 2022 लघुलेखक निम्नश्रेणी मराठी गट ब अराजपत्रित 14 एप्रिल 2024 12:30 ते 2:30 अशा वेळेत परीक्षा असेल. त्यानंतर जाहिरात क्रमांक 43 2022 लघुटंकलेखक मराठी गट क 14 एप्रिल 2024 दुपारी 4:30 ते 6:30 या कालावधीमध्ये परीक्षा असेल. त्यानंतर जाहिरात क्रमांक 40 2022 लघुलेखक उच्च श्रेणी इंग्रजी गट ब अराजपत्रित 18 एप्रिल 2024 सकाळी 8:30 ते 10:30 या कालावधीमध्ये. 42 नंबरची जाहिरात आहे 2022ची लघुलेखक निम्नश्रेणी इंग्रजी गट ब अराजपत्रित 18 एप्रिल 2024 ते दुपारी 12:30 ते 2:30 या कालावधीमध्ये. त्यानंतर जाहिरात क्रमांक 44 2022 लघुटंकलेखक इंग्रजी गट क 18 एप्रिल 2024 दुपारी 4:30 ते 6:30 या कालावधीमध्ये त्यांची परीक्षा असणार आहे. तर त्याच्या संदर्भातले जे प्रवेशपत्र आहे तर ते MPSC आयोगाकडनं 1 एप्रिल 2024 रोजी उमेदवाराच्या खात्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे MPSC आयोगाचं प्रसिद्धीपत्रक होतं. तर ज्या उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत तर त्यांच्यासाठी आलेला हा अपडेटेड व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले होते. त्याच्यामध्ये हॉल तिकीट डाउनलोड केल्याच्यानंतर तुमचे इन्स्ट्रक्शन व्यवस्थित वाचा. त्याच्यामध्ये तुमचे परीक्षेचा वेळ, दिनांक आणि ठिकाण व्यवस्थित बघा आणि परीक्षेच्या वेळेस व्यवस्थित टायमाला हजर राहा. त्याच्याच दिलेले सर्व इन्स्ट्रक्शन व्यवस्थित फॉलो करा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद.